नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मी ऋषभ आपलं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. आज आपण बघणार आहे लेजेंड लीगचे काही अटॅक. तर चला सुरू करूया. अं, बघू शकता ही माझी आर्मी. यामध्ये माझा वॉर्डन जरा अपग्रेडवर आहे, त्यामुळे मी घेतलेले. मी सध्या हिरो अपग्रेडवर जास्त लक्ष देत आहे, त्यामुळे माझी रॉयल चॅम्पियन तर मॅक्स झालेले आहे, बाकीचे हिरोज चालू आहेत. सध्या वॉर्डन मॅक्स करणार आपण. ही माझी आर्मी, सतरा ड्रॅगन, अकरा इनविजिबल स्पेल, तीन यती सी सीमध्ये हे आहे, बाकीचे हे हिरोज. चला तर सुरू करूया. अटॅकवर जाऊ. बेस बघूया कोणचा कोणचा भेटते. बेस मॅक्स आउट आहे. रॉयल चॅम्पियनने आपल्याला वीस पर्सेंट मिनिमम डिस्ट्रक्शन मिळालं पाहिजे. असं अटॅक करूया. रॉयल चॅम्पियन मिली नाही पाहिजे हे आपण लक्षात ठेवायचं. चला तर सुरू करूया. रॉयल चॅम्पियन हेल्थ कमी झालेले आहे. आता एक जरी शॉट लागला तर मरणार ही. रॉयल चॅम्पियनची हेल्थ ॲटोमॅटिक रिकवर होते, कारण की आपण जे इलेक्ट्रो बूट्स घेतलेले आहेत त्यामध्ये हेल्थ रिकव्हरीची पण पॉवर आहे. सतरा पर्सेंट झालेला आहे. टाउन हॉल मिळाला तर एक नंबर राहणार नाही, इनविजिबल झाला. टाउन हॉल काही मिळणार नाही आपल्याला. वीस पर्सेंट वीस पर्सेंट झालेला आहे आणि त्यासोबत मथार पण मिळाला आहे. आता आपल्याला आर्चर क्वीन सोडून तिच्या बाणाने दोन एअर डिफेन्स मिळाले पाहिजे, एक आणि दोन नक्कीच. राहिलेला बेस ड्रॅगननी कव्हर करायचा आहे. वॉर्डन जर असता तर लवकर अटॅक झाला असता आपला. वॉर्डनची खूप कमतरता भासते तुम्हाला. काय करणार, ते जर अपग्रेड नाही केलं तर पुढचे अटॅक आपण घेऊ शकणार नाही, त्यामुळे वॉर्डन अपग्रेड करावंच लागणार. सगळेच हिरो मॅक्स करून टाका मित्रांनो.
कारण की पुढे जे अपडेट येणार आहेत त्यामध्ये तुम्हाला भरपूर काही गोष्टी लागणार, त्यासाठी आत्तापासून अपग्रेडला लागा. अजून वेळ भरपूर. पुढच्या महिन्यात नवीन अपडेट येणार आणि अजून दोन महिन्यानंतर नवीन टाउन हॉलचे अपडेट येणार. सुपरसेलनं सांगितलेले दरवर्षी नवीन टाउन हॉल मिळणार, तर याही वर्षी आपल्याला टाउन हॉल एटीन मिळणार. मित्रांनो, हे काही बरं वाटत नाही मला, कारण की फक्त क्वीन राहिलेली आहे आणि अटॅक एटी फाईव्ह पर्सेंट झालेला आहे. नो प्रॉब्लेम, जाऊ द्या, काय करू शकत नाही. परत एक अटॅक घेऊया. हा बेस पण मॅक्स आउट आहे, मोनोलिथच्या साईडने अटॅक करूया म्हणजे आपल्याला लवकर मिळणार. हे बा, इन्फर्नो टावर पण मिळून जाणार. बस आता एक जरी शॉट लागला तर रॉयल चॅम्पियन बनणार. मिळालेला आहे, एअर डिफेन्स पण मिळाला. बस टाउन हॉल मिळाला तर एक नंबर होणार आता. अरे यार, एक शॉट लागणार, मिळाला टाउन हॉल. सी सी मिळणार का नाही? मिळणार. चला आपला अटॅक चालू करूया. दोन एअर डिफेन्स मिळाले पाहिजे, मिळाले. तर बाकीचा अटॅक ड्रॅगन स्पॅमने करूया.
इकडून बार्बेरियन किंग सोडूया. बाहेरच्या बाहेर ओपन क्लिअर करत जाणार. एक इनविजिबल स्पेल राहिलेली आहे, याची आवश्यकता तर नाही दिसत मला. व्हिडिओ कसा वाटतोय ते नक्कीच सांगा. हा थ्री स्टार नक्कीच होणार, हा नक्की. मित्रांनो, स्किल अपग्रेड करा. स्किल जोपर्यंत अपग्रेड करणार नाही तोपर्यंत अटॅक किंवा बाकी फरक पडणार. अरे यार, स्वागत. ठीक आहे, बार्बेरियन किंगचा क्लिअर करणं चालू आहे. हे आपला थ्री स्टार अटॅक झालेला आहे, बघू शकता. अजून तीन अटॅक बाकी आहेत. मित्रांनो, बघू शकता पाच हजार तीनशे तेहतीस ट्रॉफी झालेल्या आहेत. माझ्यावर अजून एकही अटॅक झाला नाही, त्यामुळे <laughs> चला, तुम्ही जास्त करून अपडेट येणार आहे आता परत, तर त्यामध्ये सगळं चेंज होणार, क्लॅन लीग वगैरे सगळं काही चेंज होणार. तुम्ही जेवढं पुश ट्रॉफीज पुश करता येईल तेवढं पुश करा लेजंड लीगला सगळे जा, कारण की लेजंड लीगला जर असाल तर तुम्हाला नवीन जे टास्क राहणार त्यामध्ये तुम्हाला जेम भेटणार. जेममध्ये बघू शकता भरपूर जेम मिळणार. तर लेजंड लीग पुश करा, रिवॉर्ड्स जे आहेत ते मिळणार, स्टार बोनस वगैरे जास्त मिळणार आणि एक्सायटेड होणार सगळं काही खेळण्यासाठी तुम्हाला. त्याच्यामुळं पुश करा, अपडेट करा आणि ओर्स मेडल्स वगैरे सगळं जमा करा, पोर्शन्स जमा करा. पहिले तर बिल्डर पोर्शन आणि रिसर्च पोर्शन हे मेन आहे. तुम्ही जेवढ्या हे ओर जेवढे लीग्स मेडल जमा करणार तेवढे तुम्हाला जेव्हा हॅमर जे मिळणार फिफ्टी पर्सेंट ऑफ राहणार, त्यावेळेस तुमचं खूप मदत होणार. आणि त्यामध्ये तुम्ही एक गोल्ड पास नक्की घ्या. गोल्ड पास जर घेतली तर तुमचं अजून ट्वेंटी फाईव्ह पर्सेंट ऑफ जाणार, म्हणजे तुमचं सगळं जाणार सेवन्टी फाईव्ह पर्सेंट ऑफ. त्यामुळे तुमचा बेस एकदम झटपट अपडेट होणार. तुम्ही नक्कीच क तुम्हाला कळालं असणार. तर आजच्या पुरतं एवढंच. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.